उन्हाळ्यामध्ये आता उन्हाचे चटके मात्र कमी होणार आहेत, कारण की भारतीय हवामान विभागाने पुढील 3 दिवस मुसळधार मान्सूनपूर्व पावसाचा इशारा दिला आहे. तसंच काही ठिकाणी पावसाने सुरुवात देखील केली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबईसह राज्यात काही ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला भेटत आहे. मान्सूनपूर्व पावसाने डोंबिवली इथे हजेरी लावली असून कल्याण डोंबिवली परिसरामध्ये आज सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर दुपारपासून डोंबिवलीमध्ये रिमझिम पावसाला देखील सुरुवात झाली होती. यासह रायगडमध्येही मतमोजणीपूर्वीच पावसाची हजेरी पाहायला भेटत आहे. अलिबागमध्ये देखील पावसाला सुरुवात झाली असून अलिबाग तालुक्यातील काही भागात तुफान पाऊस झाला आहे. तसंच अलिबाग परिसरात अचानक झालेल्या पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला असून 7 जून अगोदरच महाराष्ट्रात मान्सून आगमन होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. दरम्यान राज्यात 3 दिवस पावसाचा अंदाज असल्यामुळे लोकसभा मतदान निकालावर मात्र पावसाचा सावट असणार आहे.